आपण आपल्याला आज ज्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येकाच्या वास्तुदोष, वास्तुशांती, गृहक्लेश, परकीय आक्रमण, काळ्याविद्येचं आक्रमण, त्यानंतर कोणावर केलेला प्रहार, देवधर्मांचा दोष असेल, गृहस्थीचा दोष असेल, पितृदोष असेल, कोणत्याही ग्रहाचा दोष असेल, या सर्वांवर नियंत्रण करून आपलं आयुष्य सुखरूप कसं जगायचं याच्यासाठी जो पर्याय आहे हा तुम्हाला रविवारच्या दिवशी करायचा आहे. कोणताही रविवार असो, सकाळी 6 वाजेपासून 9 वाजेच्या आत आपण हा करू शकता. तर त्यासाठी लागणारी सामग्री आपल्याला सांगतो मी का श्री दुर्गा यंत्र, श्री दुर्गा चालिसा, पितळी दिवा, जो नवा दिवा असतो तो पितळाचा दिवा घ्यायचा. त्यानंतर गावरान गाईचे तूप, 7 दिवस आपला दिवा रेग्युलर चालला पाहिजे या पद्धतीने आपण 7 दिवस पुरेल अशा पद्धतीचं गावरान गाईचं तूप घ्यायचं. 3 रंगी नाडा आणि 1 बाय 1चा काळा कपडा, या सर्व गोष्टी एकत्र करून तर रविवारच्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर आपण काय करायचे, श्री दुर्गा यंत्र उजव्या हातावरती घेऊन श्री दुर्गा चालिसाचा पाठ त्याच्यावरती करायचा आहे. ज्या हातावर तुमचं यंत्र आहे त्या हाताच्या खाली तुमच्या ते नारळ ठेवायचे. दुर्गा चालिसा पूर्ण झाल्याच्या नंतर ते यंत्र नारळावरती ठेवून जो नाडा आहे त्याचा सीधा असा सीधे 5 गरके मारायचे आणि त्याला उरलेला नाडा तोडून घ्यायचा. त्याचे कसल्याही प्रकारचे त्याला गाठण बांधायची नाही, कापायचा नाही, तोडून घ्यायचा. हे करून ही सगळी सामग्री ज्यावेळेस तुम्ही वापरतात, तुमचं दुर्गा चालिसाचा पाठ करण्यासाठी यंत्र हातात घ्याल त्यावेळेस गावरान गाईच्या तुपाचा दिवा लावणं गरजेचं आहे. त्या कपड्यावरती ते बांधून 1.5 बाय 1.5च्या काळ्या कपड्यामध्ये बांधून त्याला काय करायचं, घरातल्या आतल्या बाजूने खिळा ठोकून त्याला ते टांगून द्यायचं. जर नाही झालं तसं वरती तर बऱ्याचशाच लोकांना समस्या असतात, काळ्या कपड्यामध्ये काय बांधलेलं आहे, मग त्यामुळं आपण काय करू शकतो का त्याला आपल्या उंबरठ्याच्या खाली मुख्य दरवाजामध्ये त्याला तिथं दाबवू शकतो. ते दाबायचं आत बी नाही बाहेर पण नाही, उंबऱ्याच्या मधोमधल्या जागेवरती आपण त्याला स्थापित करायचं आहे. ते केल्याच्या नंतर आपल्याला 7 दिवसामध्ये पूर्ण जे बी काही प्रॉब्लेम आहे सगळ्या अडचणी दूर होतील व आपल्या समस्यांचे समाधान तिथे 100% होणार. जय कालभैरव, जय महाकाल.